नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा प्रकार भाजीचा प्रकार आहे आणि तीही एकदम मस्त व्यवस्थित हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल होणारी अशी छानशी भाजी आहे, जी घरी आपण एकदम झटपट करू शकतो. याची ग्रेव्ही पण एकदम मस्त आहे, वेगळ्या प्रकारची ग्रेव्ही आहे, पण घरात सगळे साहित्य उपलब्ध असतं साधारण आपल्या घरात, त्यापासूनच तयार होणारा हा पदार्थ आहे. त्याच्यामुळे एकदम मस्त होतो, एकदम हॉटेल स्टाईल होतो आणि घरच्या घरी तो इतक्या सोप्या पद्धतीने करता येऊ शकतो. तर चला बघूया, आज आपण करतो आहे पनीर बटर कोरमा करतो आहे. तर हा कोरमा करण्यासाठी एक खास विशिष्ट पद्धतीची ग्रेव्ही केली जाते, पण ती करण्यासाठी काही खूप वेगळे पदार्थ, वेगळं साहित्य लागतं अशातला काही भाग नाही. बाजारात जाण्याची काही गरज नाही, घरी सगळं आपल्याला मिळतं साधारण, तेच साहित्य वापरून आपण ही छानशी भाजी तयार करणार आहोत. तर बघूया कशी करायची एकदम चमचमीत मस्तपैकी ही याची भाजी. तर याच्यासाठी सगळ्यात आधी आपण घेतलेले आहेत पनीर घेतलेलं आहे. पनीरची भाजी करतोय तर अर्थात मी थोडेसे हे दोन माणसांना पुरतील इतकं साधारण हे प्रमाण आहे. तर हे पनीरचे असे लांब लांब काप करून घेतलेले आहेत मी. तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. याला थोडंसं तिखट आणि मीठ लावलेलं आहे, थोडीशी छान चव याला. तर याला आपण थोड्याशा तेलामध्ये ना याला थोडं फ्राय करून घेऊया, म्हणजे त्याचा जो आकार आहे तो तो धरून ठेवतो व्यवस्थित. आणि हे मलाईवालं पनीर असल्यामुळे ते एकदम तुकडे होऊन जाऊ नये म्हणून मी थोडंसं तेलात त्याला, तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता एकदम थोड्याशा तेलामध्ये. तर हे बघा असे सुंदर झाले पाहिजे, खूप कडक होऊ द्यायचं नाही किंवा खूप वेळ त्याला फ्राय करायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं, नाहीतर ते तो खूप कडक होऊन जातील, तर ते पण अजिबात चांगलं लागणार नाही. तर आता आपण ते झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवून देऊ, ते थंड होऊ द्यायचे आहेत. तोपर्यंत मी इथे एक ना मोठा कांदा आहे तो पातळ चिरून घेतला आहे लांबट आकारात आणि त्याला पण आपल्याला आता छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर याला बरिस्ता असं म्हणतात आणि असे फ्राय केलेले कांदे आपण बिर्याणीमध्ये वगैरे वापरतो, त्या पद्धतीने या कांद्यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कांदे फ्राय करत असतानाच मी तुम्हाला एक छानशी टीप देते की जर तुम्हाला वाटत असेल की आपलं पनीर थोडंसं जास्त झालेलं आहे आणि कडक होऊ शकतं ते थोड्या वेळाने, तर थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी घाला, कोमट पाणी घाला किंवा साधंही पाणी घातलं तरी चालेल. त्या पाण्यामध्ये ते ठेवून द्यायचे, काही होत नाही आणि मस्तपैकी ते त्यांचा आकार आणि त्यांचा मऊपणा धरून ठेवतात आणि ते पाणी पण आपण वापरू शकतो भाजीत. आता आपले कांदे पण फ्राय झालेले आहेत, तर हे फ्राय केलेला एक कांदा, त्याच्यानंतर ना मी थोडंसं अर्धा तास 10-12 काजू भिजत घातले होते कोमट पाण्यामध्ये, तर ते थोडंसं लक्षात ठेवून आधी करायचं आहे आपल्याला. तर आता आपला एक कांदा तळलेला, त्याच्यानंतर साधारण पाव वाटी इतकं मी दही घेतलेलं आहे. दही आंबट नको एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे, आणि काजू. तर ही आपली आहे बटर पनीर कोरमाची खास ग्रेव्ही, ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि यामुळेच या भाजीला एकदम मस्त टेस्ट येते, एकदम वेगळी लागते ही भाजी आणि खूप झटपट पण होते. तर कांदा, दही आणि काजू आपल्या घरात साधारण एवढे पदार्थ तरी मिळतातच. अगदीच काजू तुमच्या घरी नसतील तर मगजच्या ज्या बिया असतात त्या पण तुम्ही भिजवून याच्यामध्ये पेस्टमध्ये घालू शकता काजूच्या ऐवजी. आता आपण ही भाजी करायला फोडणी घालूया. तर थोडंसं तेल घातलं आहे, बटर जळू नये म्हणून मी, आणि बटर घातलेलं आहे 1 ते 2 चमचे. त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घातले, त्याच्यात मोठी वेलची, 2 लवंगा, 4 मिरे, दालचिनी थोडीशी आणि जिरं. याच्यासोबतच मी लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि थोडंसं आलं मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. तुमच्याकडे जर पेस्ट रेडी असेल तर ती पण घालू शकता, मिक्सरला पण तुम्ही वाटू शकता. त्यानंतर मी साधारण 2 टोमॅटो होते, त्याची पण पेस्ट करून घेतलेली आहे, तर ती पण प्युरी आपण याच्यात घालायची आहे. तर कांदे तळून घेणं, पेस्ट करून ठेवणं, काजू भिजवणं या थोड्याशा गोष्टीची तयारी लागते, पण हे सगळं साहित्य आपल्या घरात उपलब्ध असतंच. त्याच्यानंतर आपण ह्या फोडणीमध्ये टोमॅटो घातल्यानंतर तोही आलं, लसूण आणि बाकीचे खड्या मसाल्यांसोबत छान परतून घेतला, थोडं त्यातलं पाणी कमी होऊ दिलं आणि मग आपण जी महत्त्वाची या पनीर बटर कोरमाची जी ग्रेव्ही बनवली होती, जी पेस्ट बनवून ठेवली होती ती घालायची आहे आणि मग ती छान शिजू द्यायची आहे आपल्याला. ती शिजणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्येच नंतर ती शिजत असतानाच आपण मसाले घालूया थोडेसे. तर थोडी हळद घालायची आहे, थोडंसंच तिखट घातलं आहे मी आणि त्याच्यानंतर गरम मसाला घातला आहे. या भाजीत गरम मसाला जास्त महत्त्वाचा आहे, त्यांनीच टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तिखट जरा कमीच घाला आणि त्याच्या मीठ पण घालून घेतलं आहे आणि भाजीला एकदम सुरेख रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, ते 2 चमचे घातले मात्र. बाकीचे मसाले थोडे कमी कमी घालायचे आहेत, प्रमाणानुसार तुम्ही 1-1.5 चमचा वगैरे असं घालू शकता आणि थोडं धणेपूड घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपले मसाले पण घालू झाले आहेत, जे पण घरात उपलब्ध असतात. आणि छानशी ही ग्रेव्ही मस्त शिजवून घ्यायची, पाणी आटलं पाहिजे आणि छान शिजली पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चेपणा राहता कामा नये. तर साधारण 5-10 मिनिटात ती छान शिजून जाईल. आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. बघा मस्तपैकी बटर आणि तेल छान असं कडेने सुटलेलं दिसतं आहे आणि आपली ग्रेव्ही एकदम तयार आहे. ही अशी ग्रेव्ही तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता, म्हणजे आयत्या वेळेला भाज्या पटापट तयार होऊ शकतात आणि रेडी टू ईट भाजी तुम्ही तयार करू शकता. या भाजीमध्ये पाणी घालताना मात्र म्हणजे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करताना गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे भाजीला चव सुरेख येते आणि तिची चव टिकून राहते मसाल्यांसोबत. आता आपण जे पनीर तळलेले होते ना, त्याला आपण या ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे की आपली भाजी रेडी आहे. फक्त थोडंसं आणखी शिजवूया आपण, एखाद दुसरी वाफ येऊ देऊया झाकण ठेवून आणि अशी सुंदर रंगाची, सुंदर टेस्टची अशी मस्त भाजी आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकतो. कोणी पाहुणे येणार असेल तर नक्की भाजी तुम्ही ट्राय करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता आपण ह्याच्यात घालणार आहे कसुरी मेथी, त्याचा पण स्वाद या भाजीला खूप उत्तम लागतो. तर असेल तर जरूर घाला. थोडीशी कोथिंबीर पेरा आणि थोडंसं क्रीम होतं माझ्याकडे, त्याच्यामुळे ते घातलं आहे. साय असेल तर ती फेटून तुम्ही घालू शकता. आणि अशी सुंदरशी आपली पनीर बटर कोरमा भाजी तयार आहे. लवकर होते, थोडीशी तयारी लागते, पण सगळं साहित्य घरात असल्यामुळे सुंदर चवीची ही भाजी तुम्ही घरी करून सगळ्यांना खुश करू शकता. पाहुणे येणार असेल तर एकदम उत्तम पर्याय आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, कारण भेटूया आपण पुढच्या भागात अशा छान छान मस्त उत्तम रेसिपींसह. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं आणि बेल आयकनला क्लिक करणं जरुरी आहे. तर नमस्कार, Janije Yadnyakaram.